राम शेतकरी मित्रांनो, हे आपलं पावडर फार्ममध्ये जे नव्याण्णव टक्के सल्फर येतं ते सल्फर आहे. हे पाण्यामध्ये कधीच विरघळत नाही. आपण पाण्यामध्ये कधी टाकून बी ठेवलं तरी एक एक वर्षापर्यंत ते त्याचे पाणी होत नाही किंवा त्याच्यापासून जो अर्क पाहिजे तो निघत नाही. हे आपण करून पाहिलेलं आहे. आता जे जड्डाम सल्फर आहे त्याला आपल्याला कॉस्टिक सोडा लागतो, जाड मीठ लागतं, तर त्या जागेवर आपण त्यावेळेलाच एका अर्ध जड्डाम सल्फर बनवलेलं होतं आणि हे एका बॅरलमध्ये टाकून दिलेलं होतं. म्हणजे बॅरलमध्ये नाही, छोट्या प्रकारा छोट्या प्रमाणात बनवलेलं होतं. आपण दहा लिटरमध्ये एक किलो टाकून दिलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, चार ते पाच दिवसामध्ये त्याचे पा विरघटन होऊन जातं. हा जो समजा पावडर आहे हे खाली बसून जातं आणि नंतर त्याचा जो अर्क आहे तो तयार होऊन जातो. म्हणजे त्यामधलं जे काही असेल घटक तो आपल्या एस आर कल्चरमध्ये उतरून जातो आणि ते आपण फवारणीसुद्धा करून पाहिलेली आहे, त्याचे परिणामही आपल्याला चांगले भेटलेले आहेत. तर आता आपण एक लिटर जे आपलं एस सल्फर आहे ते आपले आता तयार झालेल्या एस आर कल्चरमध्ये टाकून देतो आहे. आणि त्यानंतर हे आपल्याला थोडी मशागत करावी लागणार आहे, कारण हे लवकर हे होत नाही, थोडंसं जास्त नाही करणार आपण. आणि आपण कल्चरमध्ये सोडून किती दिवसामध्ये विरघटन होतं हे पण आपण शेतकऱ्यांना दाखवणार आहोत. कारण आपण जे छोट्या याच्यात बनवलं होतं ते पण दाखवलेलं आहे, पण काही शेतकऱ्या नवीन असतात त्यांना मोठे प्रश्न पडलेले असतात. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जे काही वापर केलेला असतो किंवा आपण जे करतोय आणि तेच आपण शेतकऱ्यांपर्यंत पूर्ण क्लिअर झाल्याशिवाय सांगत नाही. शेतकरी मित्रांनो, हे जर आप याच्यात आपलं विरघळलं नसतं तर आपण हे रिस्क घेतलंच नसतं. खालती आता काही दिवसानंतर याच्या गाड खाली बसेल आणि त्यामधला अर्क निघून जाईल. शेतकरी मित्रांनो, एस आर कल्चरमध्येच हे विरघड विरघटन होतं बुवा याचं. बाकी याच्यात पण आपण ट्रायल करून पाहिलेलं आहे, पाहिजेल तसं होत नाही. आपणही आपल्याकडे जे काही कल्चर असतील त्याच्यावर प्रयोग करा. थोड्या आप मी मोठ्या प्रमाणात करतो आहे कारण मला अनुभवी आहे, त्याच्यामुळे तुम्ही एक लिटरमध्ये थोडंसं दहा वीस दहा ग्राम टाका फक्त आणि त्याच्यावर प्रयोग करू शकताय. हे आता इ जीवाणू जे कल्चर आहे आपलं हे ऑटोमॅटिक त्याला विरघडण करेल. आणि शेतकरी मित्रांनो, हे आपण टप्प्याटप्प्यानं हरभऱ्यासाठी वापर करणार आहोत.
आता थोडा आपण याला <clears throat> चांगला असा हलवून सोडून देणार आहोत. थोड्या याच्या गाठी आहेत ह्या तोडून घेऊ, फक्त असं हे करून देऊ. त्याच्यानंतर राम भरोसे सोडून देऊ. दोन चार दिवसानंतर हे क्लिअर होईल. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे टाईम असेल तर याला जितकं हलवता आलं तितकं हलवा, म्हणजे लवकर अर्क तयार होऊन जाईल. धन्यवाद.